भुसावळ तहसीलदार माननीय विजय भामरे यांच्या वतीने भुसावळ शहर व तालुक्यातील केबल ऑपरेटरांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत येणाऱ्या भविष्य काळात भुसावळ शहर व तालुक्यातील केबल ग्राहकांनी लवकरात लवकर सेटअप बॉक्स लावून सुरळीत व अखंडित प्रक्षेपणाचा आनंद घ्यावा याबद्दलची माहितीही देण्यात आली. तसेच या विषयावर चर्चाही करण्यात आली. यावेळी ग्राहकांनी कोणत्याही अफवा आमिषाला बळी न पडता भारत सरकार मान्यता प्राप्त सेटअप बॉक्स BCN digital मधून लावून घ्यावा, तसेच आपल्या एरिया ऑपरेटरांशी लवकरात लवकर संपर्क साधून सेटअप बॉक्स बसवून घ्यावा व मनसोक्त मनोरंजनाचा आनंद लुटावा या विषयांवर चर्चा करण्यात आली. या संदर्भातील बैठक भुसावळ तहसील कार्यालयात संपन्न झाली. यावेळी माननीय तहसीलदार यांच्यासह BCN digital संचालक मोहम्मद सलीम तसेच शहरातील सर्व केबल ऑपरेटर मोठ्या संख्येत उपस्थित होते. यावेळी शहर तसेच तालुक्यातील केबल ऑपरेटरांनी आपल्याकडील करमणूक थकीत असलेली रक्कम लवकरात लवकर भरून शासनाला सहकार्य करावे असे आवाहनही संबंधित केबल ऑपरेटरांना माननीय तहसीलदार विजय भामरे यांनी केले. तसेच ग्राहकांनी आपल्याकडील थकीत केबल मासिक दर आपल्या केबल ऑपरेटरांना देऊन सहकार्य करावे, तसेच लवकरात लवकर सेटअप बॉक्स बसवून शासनालाही सहकार्य करावे असे आवाहन माननीय तहसीलदार विजय भामरे यांनी यावेळी केले.
भुसावळ शहरातील तमाम नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपल्या टीव्हीवरील जी केबलची सेवा आहे किंवा विविध चॅनलचे जे प्रक्षेपण आहेत, तर त्यासाठी सेट टॉप बॉक्स बसवण्यासाठी जी अंतिम मुदत होती ती 31 डिसेंबर होती. परंतु 31 डिसेंबरची मुदत उलटूनही अजूनही बऱ्याच ग्राहकांनी सेट टॉप बॉक्स बसवलेला नाही आहे. म्हणून सर्व ग्राहकांना किंवा सर्व नागरिकांना असं आवाहन करण्यात येत आहे की आपण आपली प्रक्षेपण सेवा ही खंडित होऊ नये यासाठी त्वरित आपल्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधावा आणि त्वरित सेट टॉप बॉक्स बसवून घ्यावा.